पहिले तर जितेंद्र आव्हाड कोण आहे हा पहिले संशोधनाचा विषय आहे. आज हजारो वर्षापूर्वीचा या रामाचा इतिहास आहे की ज्या रामाला सगळा देश मानतो आहे, आम्ही त्यांना राम या नात्याने त्यांच्याकडे पाहायचं जर दृष्टिकोन जो आहे हा देशातला प्रत्येक व्यक्तीचा हा वेगळा आहे. आणि ते मांसाहारी आहे असं म्हणत असेल तर मला असं वाटतं त्या काळात हजारो वर्षाचा इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड आव्हाड काय तेव्हा काय बकरी होते काय किंवा रामाने धरलं आणि खाऊन टाकलं? त्यात जुना इतिहास जर पाहिला तर पूर्ण इतिहासामध्ये हे लिहिलं गेलं आहे की बा कंदमुळं खाऊन त्यांनी त्यांचा चौदा वर्षाचा वनवास भोगला, हा त्यांचा इतिहासमध्ये लिहिलेला आहे. आणि आव्हाडांनी कुठं का नवीन इतिहास काढावा का सगळ्यात महत्त्वाचं. आणि या ठिकाणी ते शाकाहारी आहे मांसाहारी हा कुठे विषयच येत नाही. आज त्याला कुठेतरी आव्हाड साहेबाला असं मला वाटतं की कुठेतरी काहीतरी एक नवीन काही मीडियात आलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून त्यांचा काहीतरी एक उपस्थिती करणं, प्रश्न उपस्थिती करणं आणि त्या माध्यमातून आपलं मत कसं चांगलं आहे लोकांबद्दल दाखवण्याचा प्रयत्न आहे. पण मी तुम्हाला यात यात सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगतो की आव्हाडांनी स्वतः तपासलं पाहिजे की हजारो वर्षाच्या लाखो वर्षाच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर आव्हाडाची तेव्हा भूमिका कुठं होती? बकरीची होती काय, अजून कुठल्या जनावरांची होती काय? यांना कसं माहीत आहे किंवा ते खात होते, आपलं हे नॉनव्हेज खात होते किंवा व्हेज खात होते, हा बोलायचा विषय नाही आहे. आज आमची आस्था आहे, आज देशाची रामाबद्दलची आस्था आहे, त्यामुळे असं बोलू नये.